बेकायदा फलक मुक्तीसाठी नेमके काय केले? लातूर महापालिकेला उच्च न्यायालयाची विचारणा. लातूर शहर 99% बेकायदा फलकमुक्त असल्याच्या माहितीची उच्च न्यायालयाने गुरुवारी दखल घेतली आहे. तसेच लातूर महापालिकेला नोटीस बजावून बेकायदा फलकमुक्त शहरासाठी नेमकी काय योजना किंवा धोरण राबवले जाते याचा तपशील सादर करण्याचा आदेश दिले. राजकीय पक्षांकडून 90% बेकायदा फलक लावले जातात, तथापि त्यांना आळा कसा घालणार हा प्रश्न असल्याची हतबलता राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी व्यक्त केली आहे. त्यावर लातूर महापालिका आणि अंबरनाथ नगरपालिका याबाबत दिशा दाखवू शकतात, अशी सूचना एका वकिलाने केली आहे. या दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्था राजकीय पक्षांना फलकच लावू देत नाहीत, असेही या वकिलाने न्यायालयाला सांगितलंय. त्यावर ही अंमलबजावणीची बाब असून त्या दिशादर्शक असल्याचं दिसून येत नाही, असे महाधिवक्त्यांनी न्यायालयाला सांगितलंय. तथापि, न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठाने लातूर महापालिकेच्या फलकमुक्ती मोहिमेची दखल घेतली आहे आणि महापालिकेला नोटीस बजावली आहे. तसेच फलकमुक्त शहरासाठी नेमक्या काय उपाययोजना केल्या जात आहेत याचा तपशील सादर करण्याचा आदेश दिले. तत्पूर्वी शहरांना बकाल करणाऱ्यांत राजकीय पक्षांचा मोठ्या प्रमाणात वाटा आहे, परंतु सरकारने न्यायालयात सादर केलेल्या सूचनांमध्ये त्यांना आळा घालण्याबाबत फारसे काही नमूद नाही. शिवाय या बेकायदा फलकांची तक्रार करण्यापासून त्यांचे निवारण होईपर्यंत पाठपुरावा करण्याची जबाबदारी असलेल्या न्यायालयीन अधिकाऱ्यांबाबतही सरकारच्या सूचनांत मौन बाळगण्यात आल्याकडे याचिकाकर्त्यांचे वकील उदय वारुंजीकर यांनी न्यायालयाचे लक्ष वेधले आहे. तसेच या न्यायालयीन अधिकाऱ्यांमुळेच अनेक जिल्ह्यात बेकायदा फलकबाजीला आळा बसल्याचंही न्यायालयाला सांगितलंय. यापूर्वीही लातूर पॅटर्नची दखल यापूर्वीही लातूर 99% आणि अंबरनाथ नगर परिषद 90% बेकायदा फलकमुक्त झाल्याच्या माहितीची न्यायालयाने दखल घेतली होती. त्याचप्रमाणे या दोन स्थानिक स्वराज्य संस्थांना हे जमू शकते, तर अन्य पालिका महापालिकांना का जमू शकत नाही? लातूर आणि अंबरनाथ पॅटर्न राज्यात सर्वत्र का राबवू शकत नाही, अशी विचारणा करून या दोन स्थानिक स्वराज्य संस्थांनी बेकायदा फलकमुक्ती शहरासाठी राबवलेल्या उपाययोजना अन्य महापालिका क्षेत्रात राबवण्याचा विचार करण्याची सूचना सरकारला केली होती. न्यायालयाने गेल्या 12 वर्षांहून अधिक काळ प्रलंबित असलेली बेकायदा फलकबाजी विरोधातील कठोर आदेशांसह निकाली काढण्याचंही स्पष्ट केले होते. ते निकाली काढण्यापूर्वी या समस्येचे निवारण करण्यासाठीच्या सूचना सादर करण्याचे आदेशही न्यायालयाने सरकारला दिले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.